नमस्कार, ONLY GK ACADEMY या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे 10 जानेवारी. आजचा दिवस भारतासाठी आणि जगासाठी का खास आहे? अशा कोणत्या घटना घडल्या ज्यांनी इतिहास बदलला? चला जाणून घेऊया आजचा दिनविशेषमध्ये. बघा, जागतिक हिंदी दिवस आज आहे 10 जानेवारी, जागतिक हिंदी दिन, वर्ल्ड हिंदी डे. बघा, सर्वात आधी तुम्हा सर्वांना जागतिक हिंदी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 10 जानेवारी 1975 रोजी नागपूर येथे पहिली विश्व हिंदी परिषद भरवण्यात आली होती. त्याची आठवण म्हणून हा दिवस साजरा केला जातो. हिंदी ही जगातील तिसरी सर्वाधिक बोलली जाणारी भाषा आहे, याचा आपल्याला अभिमान वाटायला हवा. लालबहादूर शास्त्री आणि ताश्कंद करार. 10 जानेवारी 1966ची घटना बघा. आजच्या दिवशी एक महत्त्वाची राजकीय घटना घडली होती. 10 जानेवारी 1966 रोजी भारत आणि पाकिस्तानमध्ये ताश्कंद करार झाला होता. 1965च्या युद्धानंतर शांतता प्रस्थापित करण्यासाठी भारताचे तत्कालीन पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांनी या करारावर स्वाक्षरी केली होती. 1965 रोजी तेव्हाचे पंतप्रधान होते लालबहादूर शास्त्री, त्यांनी या करारावर स्वाक्षरी केली होती. तर करार कोणता होता? तर ताश्कंद करार. दुर्दैवाने याच रात्री ताश्कंदमध्येच त्यांचे निधन झाले, जे आजही एक रहस्य मानले जाते. बघा, भारतीय क्रिकेटचा सुवर्ण क्षण, अजिंक्य रहाणे. क्रिकेट प्रेमींसाठी आजचा दिवस खास आहे. भारताचा कॅप्टन कूल आणि भरवशाचा फलंदाज कोण? तर अजिंक्य रहाणे याचा आज वाढदिवस. तर आजच्या दिवशी त्याने कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण केल्यानंतर अनेक महत्त्वाचे टप्पे गाठले. नेक्स्ट बघा, 10 जानेवारी 1839 भारतीय चहा पहिल्यांदाच लंडनमध्ये पोहोचला. त्याआधी चहावर फक्त चीनची मक्तेदारी होती. 10 जानेवारी 1839मध्ये विशेष घटना, भारतीय चहा पहिल्यांदाच लंडनमध्ये पोहोचला होता. नंतर बघा, 1920 लीग ऑफ नेशन्सची राष्ट्रसंघाची अधिकृतपणे स्थापना झाली. नेक्स्ट बघा, टाटा नॅनोचे लॉन्चिंग. 10 जानेवारी 2000ला टाटा नॅनो ही पहिल्यांदाच लॉन्च झाली होती. रतन टाटा यांनी सामान्य माणसाचे लखपती होण्याचे लखपती कारचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आजच्या दिवशी दिल्लीतील ऑटो एक्स्पोमध्ये जगातील सर्वात स्वस्त कार कोणती आहे तर टाटा नॅनो ही पहिल्यांदा सादर केली होती. केव्हा? तर 10 जानेवारी 2018ला रतन टाटा यांनी सामान्य माणसाचे लखपती कारचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आजच्या दिवशी दिल्लीतील ऑटो एक्स्पोमध्ये जगातील सर्वात स्वस्त कार टाटा नॅनो ही पहिल्यांदा सादर केली होती. मित्रांनो, लालबहादूर शास्त्रीजींचा जय जवान जय किसान हा नारा आजही आपल्याला प्रेरणा देतो. तुम्हाला शास्त्रीजींबद्दल कोणती गोष्ट सर्वात जास्त आवडते किंवा नॅनो कारबद्दल तुमची काय आठवण आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच रोजच्या ऐतिहासिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर उद्या परत भेटूया नव्या माहितीसह.